तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून धाराशिवमध्ये राजकीय वाद चांगलाच पेटलाय. ड्रग्ज प्रकरणातला आरोपी मंत्री बावनकुळे आणि आमदार राणा पाटलांसोबत भर व्यासपीठावर दिसल्यानं वातावरण तापलंय. खासदार OmRaje nimbalkar आणि आमदार rana patil पुन्हा एकदा भिडलेत. पण या सगळ्यामध्ये ड्रग्ज प्रकरणातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीत. यातला प्रमुख आरोपी कोण आहे, या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलाय, बावनकुळेंना सशर्त जामिनावर सुटलेल्या आरोपी गंगणेचं कौतुक का करावं लागतंय, याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महसूल मंत्री chandrashekhar bawankule गुरुवारी तुळजापूरच्या दौऱ्यावर होते. निमित्त होतं आमदार rana jagjitsinh patil यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं. तुळजापूरच्या तीर्थक्षेत्र विकासासाठी मंजूर झालेल्या 1866 कोटी रुपयांच्या विकास आराखड्यानिमित्त राणा पाटलांचा नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं विनोद उर्फ पिंटू गंगणेनं. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात सशर्त जामिनावर असलेला आरोपी विनोद उर्फ pintu gangne मंत्री आणि आमदारांसोबत व्यासपीठावर रुबाबात मिरवत होता. आरोपी महसूल मंत्र्यांचा जाहीर सत्कार करत होता आणि स्वतः मंत्री बावनकुळे या गंगणेच्या पाठीवर कौतुकाची थाप देत उपस्थितांना टाळ्या वाजवायला सांगत होते.
कार्यक्रमाचं उत्तम नियोजन करणारा विनोद, विनोद अरे विनोद, विनोद आहे, अरे विनोदसाठी थोडा टाळ्या वाजवा. हा विनोद यांनी यांच्या टीमने जे कार्य केलं आहे हे राणा जगजितसिंगचा सत्कार राणा जगजितसिंगनी नाही म्हणाले, मी यांना म्हटलं नाही म्हणालो, पण यांनी भावना व्यक्त केली. ज्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी आमच्या आई महालक्ष्मी जगदंबेला संपूर्ण जागतिक स्तरावर नेण्याचं कार्य देवेंद्रजींच्या नेतृत्वात केलं, असं राणाजीचा सत्कार झाला पाहिजे. मी माननीय विनोद आणि सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो. राणाजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
भाजप नेत्यांसोबत जामिनावर असलेल्या आरोपीचा हा व्हिडिओ हा म्हणता म्हणता धाराशिवसह राज्यभरात पसरला. त्यानंतर सुरू झाला धाराशिवमधील पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये थेट सामना.
rana patil ह्या प्रकरणाबद्दल एक शब्द तरी बोललाय का विधानसभेत? एक शब्दही बोललेला नाहीत. मला वाटतं ह्याच्यावरूनच ह्यांची कृती त्या ठिकाणी संशयास्पद आहे आणि ह्यांचा वरदहस्त होता, ह्यांचा आशीर्वाद होता आणि त्या आशीर्वादावरच हे सगळं चालू होतं. आणि त्याच्यावर कडी गुन्ह्यात आरोपी अटक झाल्याच्या नंतर तो प्रमुख आरोपी आहे म्हणून सांगितल्याच्या नंतर सुद्धा त्याचा सत्कार त्यांच्या व्यासपीठावर त्या ठिकाणी होतो, त्याला शाबासकीची थाप महसूल मंत्र्याकडनं दिली जाते, भारतीय जनता पार्टीच्या माजी प्रदेशाध्यक्षाकडनं दिली जाते. ह्याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही.
सोशल मीडियावर पोस्ट केली.
आता ओमराजे एवढे मोठे आहेत की त्यांच्याबद्दल बोलणं आपण योग्य नाही असं मी आधी सांगितलं ना.
आपल्या सगळ्यांना ॲफिडेव्हिटची प्रत देतो, म्हणजे लगेच तुम्हाला आत्ताच द्यायला लावतो. त्याच्यामधनं काही मी तुम्हाला स्पष्टता येऊन जाईल ना.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून धाराशिवमध्ये हा वाद सुरू आहे, पण ज्याच्यामुळे हा सगळा कलगीतुरा रंगलाय तो विनोद उर्फ pintu gangne कोण आहे ते देखील पाहूयात. हा pintu gangne तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातला प्रमुख आरोपी आहे. दोषारोप पत्रानुसार गंगणे सेवन गटातील आरोपी आहे. गंगणेला 7 जूनला अटक करण्यात आली होती, तेव्हा 6 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. पुढील सुनावणीवेळी 12 जूनला न्यायालयीन कोठडी मिळाली आणि त्याची रवानगी धाराशिव जेलमध्ये करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं 10 जुलैला गंगणेला काही अटींवर सशर्त जामीन मंजूर केला. पिंटू गंगणेची तुळजापुरातला मटका किंग म्हणून ओळख आहे. मटका, मारामारी, नगरपालिका घोटाळा यासह अनेक गुन्हे गंगणेसह त्याच्या पत्नीवर दाखल आहेत. pintu gangne हा 2004 पासून सक्रिय राजकारणात आहे. आतापर्यंत त्याच्या घरात कायम नगरसेवक पद असतं. पिंटू गंगणेची पत्नी अर्चना गंगणे तुळजापूरची नगराध्यक्ष होती. त्याचा भाऊ विजय गंगणे हा तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आहे. तुळजापुरात या गंगणेचा मोठा गट कार्यरत असतो. गंगणे आणि राणा पाटलांचे आधीपासूनच राजकीय संबंध होते अशी सुद्धा आता चर्चा होते. 2019ला rana patil तुळजापूरचे आमदार झाले तेव्हापासून pintu gangne आणि त्यांचा गट राणा पाटलांच्या अधिक जवळ आला. मोठा गट असल्यानं राणा पाटलांनी गंगणेला सुद्धा जवळ केलं अशी चर्चा तुळजापूरसह धाराशिवमध्ये होत असते. आता हे झालं प्रमुख आरोपीचं. ज्या प्रकरणात गंगणे आरोपी आहे ते तुळजापूर ड्रग्ज प्रकरण काय आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरण 14 फेब्रुवारी 2025 रोजी उघडकीस आलं. या प्रकरणात एकूण 38 आरोपी असून 28 आरोपी तस्कर गटात तर 10 जण सेवन गटातले आहेत. 28 जण अटकेत असून अजून 10 आरोपी फरार आहेत. 14 आरोपींच्या अनुषंगानं सुरुवातीला 10,744 पानांचं दोषारोपपत्र 16 एप्रिल रोजी धाराशिव कोर्टात दाखल झालं होतं. ड्रग्ज कसं आलं, कुणी रॅकेट उभं केलं, या आरोपींच्या मागे कुणाचं पाठबळ होतं, मुंबईवरून सोलापूर मार्गे तुळजापुरात ड्रग्ज कुणामार्फत आणलं जात होतं, यासह अनेक प्रश्न अजून तरी अनुत्तरित आहेत. आता धाराशिवचे पालकमंत्री pratap sarnaik या ड्रग्ज प्रकरणावरून प्रचंड आक्रमक झालेत. 15 ऑगस्टपर्यंत फरार आरोपींना अटक करण्यासह जामिनावरील आरोपींची कसून चौकशी करा, आरोपींना मकोका लावा असा अल्टिमेटमच सरनाईकांनी पोलिसांना दिलाय. धाराशिवचे आमदार कैलास पाटलांनी या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरच बजेट अधिवेशनात लक्षवेधी मांडली होती, पण ही लक्षवेधी मांडण्याआधीच लीक झाली होती. महसूल मंत्री बावनकुळेंनी या लक्षवेधी लीकबाबत बोलताना चौकशी करू असं सांगितलं होतं. त्यानंतर ज्या प्रकरणावर मंत्री विधिमंडळात चौकशीचं आश्वासन देत होते त्याच तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील सशर्त जामिनावर असलेल्या प्रमुख आरोपी विनोद उर्फ pintu gangne आमदार राणा पाटलांसमोर बावनकुळेंचा सत्कार करत होता आणि मंत्री बावनकुळे म्हणत होते, विनोदसाठी टाळ्या वाजवा.
या व्हिडिओ तिथंच थांबूयात. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामागील मास्टरमाइंड कोण आहे, या प्रकरणात राजकीय दबावामुळे तपासास अडचण येते का, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.